आईला करू तरी काय? ना काम ना धंदो. त्या कंपनीला पण आताच बंद होय आता का. खिशात एक पैसा पण नाही मिळे की काहीतरी रोजगार चालू करेन. घरशाना हांगीन तर घरचा लोक टपली करतील. शे, करू तरी काय?
काय बापू, एवढं महिना झाला घरच दिसता, काय काम धंदा आहे नाही तुला?
हा, इथे बरं आहे. 2 महिने झाला कंपनी बंद आहे आमची. आता चालवून उद्याला चालवून हे करता करता 2 महिने गेला. खिशात 1 रुपये पण नाही. घरशांखानी मागतात तर ते वानाखानी करतात. आता त्या दिवशी विचारते जाग्या हा बापू बोलते कवस जागा आहे, जागा आहे, जागा आहे. तर मी आता थोडी विकिलीस ती, त्याच पैशा काहीतरी कामधंदा चालू केले असतो. ते वांग्याला बघित नाही. आज बघित, आज शेवटचं विचारिता ते जागो कटा आहे ते दाखवा आणि थोडं त्यातली विकू, जेणेकरून काय थोडं कामधंदो तरी चालू करीन. काय करतन गुंजन ना आई लक्ष दे ना बापू लक्ष दे माखानी. कंटोळेच चालले म्हणजे शपथ कंटोळेच चालले. फायनल विचारिता, बघू काय बोलतात ते. चल मग ये. काय बोलतात ना बघ, तुला हांगीन मी हा.
हा, चल मी जातो.
बापा.
काय रा?
आया.
आयलो बा.
हा आया. आया, मनाने जाम भूक लागले.
तया जेवण टाकून ठेवले बघ.
कटा?
टोपल्या पुढं.
टोपल्या पुढा?
हो.
जेव्हापासून मग कामधंदा केलं ना तुम्ही, माझं जेवण टोपल्या पुढा काय टाकून ठेवतीन ना त्या कोंबडी चाफामध्ये काय टाकून ठेवतीन. आधी जेवण येताना नंतर बोलतो तुमच्यावरती मी. बापा, ए बापा.
काय रा?
तुम्ही मला बारक्यापासून सांगता आपली जागा आहे, आपली जागा आहे, जाम जागा आहे, पण हाय तरी कटा आपली जागा ती?
अरे आपली एवढी जागा आहे ना, तुम्ही नजर पण नाही पुशी, एवढी जागा आहे आपली.
काय बोलतात?
तर काय?
पण ती कव्वा दाखवतील मला तुम्ही ती जागा?
जेव्हा वेळ येईल ना तेव्हा दाखीन ना.
तवा वेळ आहे ना, आता तुमची वेळ आली जाय ही.
काय ग आया, बापू पण ना अंगी, तू तरी अंग आपलं जागा हाय तरी कटा.
अरे मेल्या हाय, आपल्या एवढी जागा आहे ना, ती तुझी नजर पण नाही पोशी.
तो का डोकर डोकरी पडून मला वेडा बनी देत. नेमकी हाय तरी कटा जागा. या बेवड्याला विसरीत.
मी तुला अंगीन, मी तुला अंगीन.
अरे पण कवा हांगीन? काय रे काका, घरचं पण तरी सांगतात, नेमकी आपलं जागा हाय तरी कटा.
अरे आवडू जागी राहिला आपल्या खाली, तू नजर पण नाही पोशाई, आवडू जागी राय.
आई पण तेच बोलली, बापू पण तेच बोललो, तू पण तेच बोलतो. आई पण दाखवतील का कटा आहे तू जागो?
मला दारू आणून दे, तवा सांगीन तुला मी.
ठीक आहे, मी तुला घेऊन येतो दारू थोडी. आणि हा इथं मी पिणे, ठीक आहे, या तू सांगता. काका, ठीक आहे, पी लवकर ना, मला हाय एकदम हाय कटा. काका, हांग ना, आता पिली ना, हांग ना.
हांगीन, हांगीन तुला, उद्याला हांगीन.
उद्याला हांगीन. मी तर गेलो जरा आता. काका, हे रोज मखांची पिन ना, रोज हांगीन तुला हांगीन, पण यो का हांगेवर नाही. बस. आता मला टेन्शन येत चाललंय. फायनल, फायनल एकदम बापाला परत दुसरीदा बघितलं काय बोलता. ए बापा! ला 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 ला. ला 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 ला. आया बापा, आया बापा, मला प्रॉपर्टी दिसते तर नका, बाजूला हो तुम्ही. मी काय काय बापा, आज मला तुम्ही कोणत्या पण परिस्थितीत जागा दाखव्या.
ओ, चला गो, याला पण जागा दाखवायला जाऊ.
हा बाबा.
चल, आज याला दाखव्याच आपण जागो.
नक्की?
हा.
ठीक आहे, चला लवकर चला. खयर घेऊन आयला मला, टेन्शन आले मला. समुद्रावर आणलो तरी येईना, नक्की हाय तरी काय लफडा, टेन्शन आले मला आता. आया, बापा, तुम्ही मला अटक आणले. आपली जागा, आपली जागा आवडी आहे ना, तुझी नजर पण ना पोशेही. अरे म्हणजे तुम्ही दर्यात आणतात आपली जागा.
नमस्कार. सध्याचे व्हिडिओ तुम्हाला गमतीदार वाटली तरी आम्ही सत्य परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण समुद्रात आता विनाशकारी वाढवण बंदर बांधण्याचा प्रयत्न सध्याचा सरकारचा आहे आणि आमच्या मच्छीमारांची जागा समुद्राशिवाय कुठेच नाही, हे आम्हाला व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगायचं आहे. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द आणि समुद्र आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. धन्यवाद.